संतोष देशमुख यांची क्रूर हत्या होऊन आज अठरा दिवस लोटलेत. राज्य सरकारच्या पोलीस यंत्रणेला आरोपी सापडत नाहीत, यामधून प्रशासनाचा दुबळेपणा जनतेसमोर आलाय. रेणापूर येथे जनता आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन महाराष्ट्रभर होईल. या आंदोलनाची दखल घ्यावी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम करावं अशी मागणी आंदोलनकर्त्यांची आहे. महाराष्ट्र बघत आहे, कानाकोपऱ्यात गुंडगिरीचं साम्राज्य पसरलं आहे. आरोपी प्रशासनाला सापडत नसतील तर महाराष्ट्रातील जनता हा कायदा हातात घेईल अशी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होतीये. रेणापूरच्या या आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करून तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा, तसेच त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करा अशी मागणी मोर्चात सहभागी झालेल्या आंदोलकांनी केली आहे.